नमस्कार. महाराष्ट्र समाज भवन जबलपूर याचे निर्माण कार्य आता प्रारंभ झालेले आहेत. सगळ्यात पहिले तुम्हाला चौकीदारची खोली दाखवतो आहे. आपण आतमध्ये येऊ. आता जे आहे लोखंडी पण काम चालू केलेलं आहे. अजून पिलरचे ओपन गड्डे, आपलं ओपन फाउंडेशन आहे म्हणून ओपन गड्ड्यांचंही आपलं काम जे आहे ते चालू होतं आहे. ह्या कोपऱ्यावर आपण बघू शकतो लोखंडी काम तयारी आहे पूर्ण. जी गड्ड्यातली जी माती निघते एका बाजूला, आणि हा गड्डा बघा किती खोल आहे आपल्या इकडचा, तुम्हाला दाखवतो. 7 फुटाहून जास्त खोल आपण घेतो आहे ह्याला. हे बघा, बिलकुल भरपूर खोल गड्डा हा झालेला आहे मोठा. असे पिलर आपले फाउंडेशनचे याच्यावरनं खालनं पूर्ण लोखंड येईल भरत. अजून ह्या प्रकारे आपलं आता जोरदारीने काम चालू आहे. लवकरच आपण प्लिंथ लेवलवर येऊ. समोर आपण बघताय बोरिंगची आपली जागा आहे. अजून पूर्ण लेबर काम करते आहे. पूर्ण हा प्लॉट बघा तुम्ही, भरपूर मोठा प्लॉट आहे. 8600 स्क्वेअर फीटच्या जवळपास आपला हा प्लॉट आहे. अजून ह्या प्लॉटावर आणि मी आता तुम्हाला पूर्णच प्लॉट फिरवला आहे. कॉलम्स ठेवलेले आहेत, ते तयारी चालू आहे. जसे जसे गड्ड्यांचं खोदण्याचं काम होईल तसे तसे पिलर्स भरले जातील. नर्मदे हर. आपण समाजभवनासाठी ह्या बारकोडवर सहयोग करू शकता. जय श्रीराम.